निपाणा गावातील मुख्य रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायत विरोधात नागरिकांचा रोष. वारंवार सांगूनही दखल घेतली जात नसल्याने नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निपाणा या गावातील मुख्य रस्त्यांवर घाणीचे मोठे साम्राज्य पसरले आहे. यामध्ये डासांची उत्पत्ती होत असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तर गावात हा एकच मुख्य मार्ग असल्यामुळे लहान मुले, वृद्ध नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा दुचाकीवरून पडल्याने अपघात देखील झाले आहेत. याकडे ग्रामपंचायत पूर्णतः दुर्लक्ष करत असून ग्रामपंचायत विरोधात नागरिकांचा रोष पाहायला मिळत आहे. येत्या 2 दिवसात योग्य उपाययोजना न केल्यास गावकरी आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची माहिती मिळत आहे. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.